नमस्कार, शासन निर्णय या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी बातमी म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या मागण्या होणार पूर्ण. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी खुशखबर समोर येत आहे, ती म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांची बरेच दिवसापासून प्रलंबित असणारी मागणी अखेर पूर्ण होण्याची संकेत समोर येत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना नियोजित कालावधीमध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने लवकरच केंद्र सरकारकडून नवीन वेतन आयोगाची स्थापना करण्याची तयारी दिसून येत आहे. केंद्र सरकारकडे कर्मचारी युनियनकडून सदर वेतन आयोग लागू करण्याबाबत वेळोवेळी पाठपुरावा केला जात आहे. सध्या देशामध्ये निवडणुकाचे वातावरण सुरू असून अशातच सरकारना सध्या देशामध्ये निवडणुकीचे वातावरण सुरू आहे. अशातच सरकार कर्मचाऱ्यांना आपल्या बाजूने खेचण्यासाठी नवीन वेतन आयोग लागू करण्याची तयारी केंद्र सरकारकडून दिसून येत आहे. सन 2026 मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना नवीन वेतन आयोग लागू होणे अपेक्षित असले तरी नवीन वेतन आयोग समितीचे गठन सद्यस्थितीमध्ये होणे आवश्यक आहे. सध्याचा सातवा वेतन आयोग लागू करताना सन 2014 मध्ये सातवा वेतन आयोग समितीचे गठन तर सन 2016 मध्ये सातवा वेतन आयोग लागू करण्यात आला होता. तर मागे सर्वच वेतन आयोग पाहिले तर 10 वर्षाच्या फरकाने लागू करण्यात आलेले आहे. तर त्या अगोदर 2 वर्ष वेतन आयोग समितीचे गठन केले गेले आहे. नवीन वेतन आयोग सन 2026 मध्ये लागू होणे अपेक्षित आहे. त्या अनुषंगाने केंद्र सरकारच्या हालचाली सुरू झाल्या आहे. कारण निवडणुकीमध्ये कर्मचाऱ्यांचा कौल बदलू नये याकरिता नवीन वेतन आयोग समितीचे लवकर गठन करण्यात येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट. जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.